मी माजी पंचायत समिती सभापती.
मला सांगा, आता तुम्ही सभापती, आता तुमच्या काळामध्ये पंचायत समितीमध्ये राबवल्या जाणाऱ्या योजना, तर आता साधारणतः तुम्हाला म्हणजे तुमच्या कालावधीत घरकुल वगैरे किती मंजूर केले याची काही माहिती?
बरेचसे घरकुल पास केले त्यावेळेस. आता त्याचा नक्की आकडा नाही सांगता येणार, तरी पण बऱ्याचशा खूप लोकांना म्हणजे लाभ झालेले आहे तेव्हा तरी.
कोण्या गणामधून आपण निवडून आले?
बीबी गिनगाव जट.
बरं. आता सध्या एक प्रलोभन म्हणून जे आता सध्याच्या महाराष्ट्र शासनाने एक योजना अस्तित्वात आणली, त्याला आपण मृगजळ म्हणू शकतो, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या संदर्भात काय सांगाल आपण?
लाडकी बहीण योजना जी आणली सरकारने, ते तर पैसे दिलेच लाडकी बहीण योजनेचे, पण सगळ्या यांचे भाव वाढून ठेवले. आता तेलाचे भाव वाढले, जनसामान्यांना ते परवडण्यासारखे नाही आहे. जे पैसे देतात शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे सध्या तरी. आणि पैसे दिले, जेवढे देत आहेत तेवढे वसूल करून घेत आहेत ते. लाडकी बहीण योजनेचा तसा काही एवढा काही फायदा नाही आहे, कारण की शेतकऱ्यांना भाव, मालाला भावच नाही आहे, तर पैसे आपल्याकडून घेत आहे आणि आपलेच रिटर्न देत आहेत.
धन्यवाद. ताई, आपला परिचय सांगा.
माझं नाव अमिता अनिल इंगळे.
जोराने बोलत.
अमिता अनिल इंगळे माझं नाव.
बरं, काय करता आपण?
हाऊस वाईफ.
हाऊस वाईफच आहे. तर लाडकी बहिणीचे पैसे वगैरे आले असतील खात्यात?
हो, पैसे आले.
आले, समाधान वाटलं?
हा, समाधान वाटलं, पण त्याचबरोबर थोडा असमाधानी झाले तेव्हापासून, कारण महागाई फारच वाढली आहे प्रत्येक गोष्टी. सर्वसामान्यांची खूप तारांबळ होते ना अशामुळे.
आता तीन भावापैकी प्रामाणिक भाऊ कोणता वाटते तुम्हाला?
जो भाऊ सगळ्या बहिणीचा नाही होऊ शकत आहे सर.
सर, त्याचं आन्सर मी देईन. कोणत्या तिन्ही भावातून कोणत्यानीच आपल्या खिशातून पैसे दिलेले नाही. कोणत्याही अजित पवार दादा असतील, त्यांनी आपला बारामतीचा बंगला विकून आपल्याला पैसे दिलेले नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांनी आपला नागपूरचा बंगला विकून आम्हाला पैसे दिलेले नाही. मग जे आपले मुख्यमंत्री असतील, तथा मुख्यमंत्री जे आहेत, त्यांनी आपला ठाण्याचा बंगला विकून आम्हाला पैसे दिलेले नाहीत. आमचेच पैसे आहेत, आमच्याच मालातून गेलेले आहेत. जर त्या उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एका 20 क्विंटल जर सोयाबीन झाली तर 1.5 लाख रुपये व्हायचे. आता 1 क्विंटल जर सोयाबीन झाली, 20 क्विंटल जर सोयाबीन झाली तर 80,000 रुपये होतात. मग पैसे कोणाचे कोणाकडे?
आणि देवेंद्र फडणवीसजी म्हणत होते की काही दिवसापूर्वी अजितदादाचा 40,000 कोटीचा घोटाळा आहे आणि 40,000 कोटीचा घोटाळा यांना उघडकीस करण्यासाठी RR Patil साहेबांनी एका फाईलवर सही केली होती. त्यानंतर ती फाईल फडणवीस साहेबांकडे आली. फडणवीस साहेबांकडे फाईल आल्यानंतर त्यानं सर्वात पहिले काय काम केलं? सर्वात पहिले हे काम केलं त्यांनी की अजितदादाला फोन केला आणि तुम्ही या, तुमची फाईल माझ्याकडे आहे, मग आता मी त्याच्यावर सही करू का, मग माझ्या मनाप्रमाणे चालता तुम्ही, अशा पद्धतीने टॉर्चर केलं. म्हणजे हा एक संविधानाशी गद्दारी नाही का?
नक्कीच आहे. आणि मी तर म्हणेन देवेंद्र फडणवीस सर साहेबांना जर ते अशी साथ देत राहिलेत अजितदादा, तर महाराष्ट्रात जलसिंचन घोटाळा कधी झाला झाला होता की नव्हता हाच मोठा प्रश्न जनतेसमोर आहे.
ताई, आपला परिचय सांगा.
शशिकला गजानन काकडे.
काय करता आपण?
ग्रामपंचायत सदस्य.
ग्रामपंचायत सदस्य. शेती वगैरे किती आहे?
5.
5 एकर. काय असतं शेतामध्ये?
सोयाबीन, पराठे.
आता शेतीमध्ये राबत असताना तुम्हाला असं वाटते का वर्षभरामध्ये आपलं सगळं व्यवस्थित होते म्हणून शेतीच्या भरोशावर?
काहीच नाही होत व्यवस्थित.
आता याच्यामध्ये काय तुम्हाला परिवर्तन काय हवं आहे?
भावच नाही पराठीला, कापसाला, सोयाबीनला.
आता सरकार कुणाचं हवं आहे तुम्हाला?
महाविकास आघाडी. महाविकास आघाडी.
धन्यवाद. आपला परिचय सांगा दादा.
माजी सरपंच गजानन शामराव काकडे.
आई
बीबी.
हां.
या आता.
तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
बर, किती वर्षापासून सरपंच आहात आपण?
मी 5 वर्ष सरपंच राहिलो आणि सतत 15 वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य आहे.
बर, आता या सगळ्या राजकारणाच्या घडामोडीबद्दल आपण काय सांगणार?
राजकारणाच्या घडामोडीत आपण आज जर ठरवलं तर जे भाजप सरकार आहे हे भाजप सरकार सगळ्यांसाठी घातकच आहे. कारण हे संविधान बुडवण्यासाठी जर मागे पुढं पाहत नाही तर सर्वसामान्य माणूस आज बेजारीत आहे. आत्महत्याचा प्रकार जास्तीत जास्त वाढत आहे या सरकारमुळं. कारण आजपर्यंत जे सरकार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं तर आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं कोणाला अन्याय अत्याचार झाले नाही. कोणत्या 4 वर्षाच्या 6 वर्षाच्या मुलीवर विचित्र प्रकार घडले नाहीत. त्यामुळं सरकार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजेच आपल्याला म्हणता येईल रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी याच्याशिवाय आपल्याला खरं तर सिंदखेड राजा मतदारसंघात पर्याय आलेला नाही. आणि खरोखर आपण सगळ्यांनी रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी हेच काम केलं पाहिजे असं मी बोलतो.
आणि आता मला सांगा, महाराष्ट्र राज्याचा प्रथम नागरिक ज्याला म्हणतो आपण, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा प्रथम नागरिक म्हणजे मुख्यमंत्री, बरोबर आहे.
मुख्यमंत्री, हां.
आणि मुख्यमंत्री साहेबांनी जर समजा संविधानासोबत गद्दारी केली तर अशा अशा व्यक्तीला जनतेने काय करायला पाहिजे?
अशा व्यक्तीला सत्तेत ठेवलंच नाही पाहिजे आणि सत्तेतून त्यांना बाहेर काढलं पाहिजे.
धन्यवाद. बरोबर.
नाही, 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 माझं नाही.
पकडा. कट करा.